नमस्कार मित्रांनो, आयुष्यात अशा एका वळणावर आपण नक्कीच येतो जिथे आपल्याला वाटतं की आपण लोकांसाठी खूप काही केलं, पण बदल्यात आपल्याला काय मिळालं? कदाचित उपेक्षा, कदाचित अपमान किंवा कदाचित कोणाचं तरी सोयीस्कर दुर्लक्ष. तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक जिथे जातात तिथे त्यांच्या अस्तित्वाची दखल का घेतली जाते? त्यांना कोणी गृहीत का धरत नाही? लोक त्यांच्याबद्दल आदराने का बोलतात? आजची ही चर्चा कोणाबद्दल तक्रार करण्यासाठी नाही, तर तुमच्या स्वतःच्या पुनर्जन्माबद्दल आहे. आपण अशा एका प्रवासाला सुरुवात करणार आहोत जिथे तुम्ही स्वतःला इतकं बदलणार आहात की जे लोक आज तुम्हाला ओळखायला नकार देत आहेत तेच लोक उद्या तुमच्याशी बोलण्यासाठी संधी शोधतील. हा बदल कपड्यांचा किंवा दिसण्याचा नसेल, तर तो तुमच्या विचारांचा आणि तुमच्या आत्मविश्वासाचा असेल. एक असा बदल जो लोकांना तुमच्याबद्दल विचार करायला भाग पडेल. ही गोष्ट केवळ यशाची नाही, तर तुमच्या गमावलेल्या आत्मसन्मानाची आहे. पुढची काही मिनिटं तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाची ठरू शकतात, कारण इथे आपण मानवी स्वभावाचे ते पैलू उलगडणार आहोत जे तुम्हाला एक सामान्य व्यक्ती ते एक प्रभावशाली व्यक्तिमत्व बनवतील. जो प्रवास आज सुरू होतोय तो तुम्हाला तुमच्या स्वतःच्या नजरेत उंचावेल. लोकांचं मत तुमच्याबद्दल काय आहे यापेक्षा तुमचं स्वतःबद्दलचं मत काय आहे याला सर्वात जास्त महत्त्व असतं. आपण आयुष्यभर इतरांना खुश करण्यात, त्यांच्या नजरेत चांगले ठरण्यात आणि त्यांच्या अपेक्षांच्या चौकटीत बसण्यात इतका वेळ घालवतो की मूळचा मी कोण आहे हेच आपण विसरून जातो. आपण लोकांच्या टाळ्या मिळवण्यासाठी जगतो, पण सत्य हे आहे की ज्या दिवशी त्या टाळ्या थांबतात त्या दिवशी आपल्याला स्वतःचा चेहरा आरशात पाहणंही कठीण जातं. जोपर्यंत तुम्ही स्वतःची किंमत करत नाही तोपर्यंत हे जग तुमची किंमत कधीच करणार नाही. आपल्या चारित्र्याची आणि आपल्या विचारांची किंमत ही आपण अंगावर घातलेल्या महागड्या ब्रँडेड कपड्यांपेक्षा कितीतरी पटीने जास्त असते. हे जेव्हा आपल्याला उमजतं तेव्हा खऱ्या अर्थाने आत्मिक जागृती सुरू होते. या गोष्टीला समजून घेण्यासाठी आपण नवाजुद्दीन सिद्दीकी या अभिनेत्याचं उदाहरण घेऊया. आज आपण त्यांना एक स्टार म्हणून ओळखतो, पण एक काळ असा होता जेव्हा त्यांना त्यांच्या दिसण्यावरून आणि त्यांच्या उंचीवरून हिणवलं जायचं. लोक म्हणायचे, तुझा चेहरा बघ, तू कधीच अभिनेता बनू शकत नाहीस. जर नवाजने त्या लोकांच्या मताला महत्त्व दिलं असतं तर आज तो कोठेतरी वॉचमॅन म्हणून काम करत राहिला असता. पण त्याने जगाचं ऐकणे बंद केलं आणि स्वतःच्या कलेवर काम केलं. त्याने स्वतःला सांगितलं की जग मला नाकारू शकतं, पण मी स्वतःला नाकारणार नाही. ज्या चेहऱ्याची लोक थट्टा करायचे त्या चेहऱ्याचा विचार करायला आज संपूर्ण बॉलिवूडला भाग पाडला आहे. तुमची परिस्थिती तुमचं भविष्य ठरवत नाही, तर तुमची स्वतःबद्दलची धारणा तुमचं भविष्य ठरवते. जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा तुमचेच लोक तुम्हाला ओळखायला नकार देतात, पण याच क्षणी एक नवीन तुम्ही जन्माला येत आहे. ही वेळ स्वतःला असा घडवण्याची आहे की उद्या जेव्हा तुम्ही यशाच्या शिखरावर असाल आणि तरीही जमिनीवर बसाल तेव्हा लोकांनी त्याला तुमचा कमीपणा समजू नये, तर तो तुमचा मोठेपणा आणि तुमची विनम्रता वाटली पाहिजे. खरी अवकात ही कोणाला खाली दाखवून सिद्ध होत नसते, ती तेव्हा बनते जेव्हा तुम्ही स्वतः प्रकाश बनून कोणाच्या तरी आयुष्यातील अंधार दूर करता. हाच तो पहिला बदल आहे जिथे तुम्ही जगाकडून सहमती मिळवणं थांबवता आणि स्वतःशी मैत्री करता. हा आत्मविश्वासाचा पाया रचल्यानंतर आता गरज असते ती आपल्यातल्या परिवर्तनाला कृतीची जोड देण्याची. कारण नुसते विचार बदलून चालत नाही, तर जगाला तुमची कृती दिसावी लागते. परिवर्तन हा जीवनाचा नियम आहे, पण हे परिवर्तन घडून आणणं सोपं नसतं. जेव्हा तुम्ही स्वतःला बदलण्याचा निर्णय घेता तेव्हा सर्वात आधी तुमचाच विरोध होतो. तुमचं मन तुम्हाला जुन्या सवयीकडे ओढतं आणि जग तुम्हाला त्या जुन्या चौकटीत पाहू इच्छितं. पण लक्षात ठेवा, कोळसा जेव्हा प्रचंड दबाव आणि तापमानाला सहन करतो तेव्हाच त्याचा हिरा बनतो. तुमच्या आयुष्यातील दुःख, तुमचे अपमान आणि तुम्हाला मिळालेले नकार हे तुम्हाला तोडण्यासाठी नसून तुमच्यातील हिऱ्याला पैलू पाडण्यासाठी आलेले असतात. आपल्यापैकी प्रत्येकाने आयुष्यात कधी ना कधी ठोकर खाल्लेली असते. जेव्हा आपण पडतो तेव्हा आपण दोन गोष्टी करू शकतो. एक तर तिथेच बसून नशिबाला दोष देत रडणं राहणे किंवा धुळीतून उठून पुन्हा उभं राहणं. पुस्तकी ज्ञान तुम्हाला परीक्षा पास करायला शिकवेल, पण जे ज्ञान आसूंनी मिळतं ते तुम्हाला जीवन जगायला शिकवतं. कठीण प्रसंगात जेव्हा जवळची माणसं पाठ फिरवतात तेव्हा ते तुमच्या आयुष्यातील परिवर्तनाचा पहिला क्षण असतो. तो क्षण ओळखायला शिका. लोकांना तुमची प्रगती बघून अस्वस्थ होऊ दे. तुमचं शांतपणे काम करणं आणि स्वतःला दिवसेंदिवस सुधारणं हेच तुमचं खरं उत्तर असलं पाहिजे. हे परिवर्तन बाहेरून नाही तर आतून असायला हवं. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच्या चुका स्वीकारायला शिकता आणि त्यातून मार्ग काढता त्या दिवशी तुम्ही जगाला तुमच्याबद्दल विचार करायला भाग पडता. परिवर्तनाच्या या वाटेवर चालताना तुम्हाला अनेक लोक भेटतील जे तुम्हाला भरकटण्याचा प्रयत्न करतील, पण अशा वेळी मौनाची ताकद ओळखणं खूप गरजेचं असतं. जास्त बोलल्याने आपण आपली ऊर्जा आणि सामाजिक किंमत दोन्ही गमावतो. मौन हे सर्वात शक्तिशाली शस्त्र आहे जे कोणालाही रक्त न सांडता जखमी करू शकतं. कधी कधी काही प्रश्नांची आणि काही अपमानांची उत्तरं न देणं हेच सर्वात मोठे उत्तर असतं. आपल्या आयुष्यात अशा अनेक व्यक्ती असतात ज्या फक्त आपल्याला चिडवण्यासाठी किंवा कमी लेखण्यासाठी काहीतरी बोलत असतात. जर तुम्ही त्यांना उत्तर दिलं तर तुम्ही त्यांच्या पातळीवर उतरता, पण जर तुम्ही शांत राहिला तर तुम्ही त्यांना त्यांच्याच जाळ्यात अडकवता. विचार करा, जसं अति पावसाने पीक कुंजतं आणि अति उन्हाने शरीर जळतं, तसंच जीवनात शब्दाचा अतिवापर नात्यांना आणि व्यक्तिमत्वाला पोखरतो. जेव्हा तुम्हाला वाटतं की तुमच्या शब्दांना आता कोणाकडेच किंमत उरली नाही, तेव्हा गप्प राहणं शिका. तुमचं मौन समोरच्याला विचार करायला भाग पाडेल की हा आता का बोलत नाही. विनम्रता म्हणजे शरणागती नाही, तर तो तुमचा आत्मसन्मान जपण्याचा एक अतिशय सुसंस्कृत मार्ग आहे. अन्याय सहन करणं हा धर्म नाही, पण अन्यायाविरुद्ध ओरडण्यापेक्षा आपल्या कर्माने उत्तर देणं ही खरी शक्ती आहे. जेव्हा तुम्ही आतून शांत होता तेव्हा तुम्हाला बाहेरचा कोणताही गोंधळ अस्वस्थ करू शकत नाही. हे मौन तुम्हाला तुमच्या ध्येयाकडे एकाग्र व्हायला मदत करतं. या शांततेच्या काळात तुम्हाला एकटेपणा जाणवू शकतो, पण हा एकटेपणा तुमचं सामर्थ्य बनू शकतं. ज्यांच्या मागे आज लोकांचा मोठा ताफा आहे त्यांनी कधी काही एकटं चालण्याचं धाडस केलेलं असतं. एकटेपणा ही शिक्षा नाही, तर तो एक वरदान आहे. हे ते लॅबोरेटरी आहे जिथे तुम्ही स्वतःवर प्रयोग करू शकता, तुमच्या उणीवा शोधू शकता आणि तुमचं कौशल्य इतकं धारदार करू शकता की उद्या जग तुम्हाला नाकारू शकणार नाही. जग केवळ अंतिम निकाल पाहतं, तुमचा रात्रीचा संघर्ष कोणालाच दिसत नाही. म्हणूनच तुम्ही आज कोणत्या परिस्थितीतून जात आहात याकडे कोणाचं लक्ष नसलं तरी वाईट वाटून घेऊ नका. आपलं काम अशा रीतीने करा की उद्या तुमच्या यशाने जगाचा डोळा दिपला पाहिजे. लोक म्हणतात की एकटे पडलात तर तुम्ही संपलात, पण मी म्हणते एकटे पडलात तरच तुम्ही स्वतःला सापडलात. ज्या दरवाजाची किल्ली एकेकाळी तुमच्याकडे होती आणि आता ती तुमच्याकडून हिरावून घेतली गेली आहे, तिथे पुन्हा पुन्हा जाऊन स्वतःचा अपमान करून घेऊ नका. जो खरंच तुमचा आहे तो तुमच्याकडे परत येईलच आणि जो तुमचा नाही तो तुम्ही कितीही आणाभाका घेतली तरी टिकणार नाही. स्वतःच्या प्रगतीवर इतका वेळ खर्च करा की तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे पाहायला आणि निंदा करायला वेळच मिळणार नाही. तुमची ही जिद्द आणि हा एकटेपणा तुमच्या स्वप्नांना वास्तवात बदलण्यासाठी आवश्यक असलेले इंधन आहे. अनेकदा आपण नात्यांच्या जाळ्यात इतकं अडकतो की स्वतःची ओळख हरवून बसतो, पण बदल ही नात्यांमध्येही आवश्यक असलेली गोष्ट आहे. नाती जपणं हे खूप मोठे काळजाचं काम आहे, पण तिथे जर तुमचा आत्मसन्मान पणाला लागत असेल तर अशा नात्यातून सन्मानाने बाहेर पडणं हेच शहाणपणाचं असतं. काही लोक तुम्हाला मुद्दाम हे जाणवून देतात की तुम्ही त्यांच्यासाठी फालतू आहात किंवा तुमची काहीच किंमत नाही. अशा वेळी रडत बसण्यापेक्षा स्वतःची किंमत स्वतः ओळखायला शिका. दुसऱ्यांना आपल्या आयुष्यात इतकंही केंद्रस्थानी ठेवू नका की तुम्ही त्यांच्या नजरेत अगदी स्वस्त होऊन जात. घरचा दरवाजा छोटा असला तरी चालेल, पण जो वाकून आत येतो तोच आपला असतो. याचा अर्थ असा की ज्यांच्या मनात तुमच्याबद्दल आदर आणि नम्रता आहे तोच तुमच्या आयुष्यात राहण्यास पात्र आहे. फक्त गरजेपुरते चांगले असणारे लोकांपासून चार हात लांब राहा. तुमचं हृदय जर स्वच्छ असेल आणि तुमची नियत नेक असेल तर विधाता स्वतः तुमच्या मदतीला येतो आणि ज्यांचं आयुष्य परमेश्वर स्वतः सावरतो त्याला जगातील कोणतीही व्यक्ती कधीच खाली पाडू शकत नाही. नात्यांमध्ये ओढून ताणून राहण्यापेक्षा स्वतःला इतकं सक्षम बनवा की लोकांनी तुमच्याशी नातं जोडण्यासाठी स्वतःला पात्र बनवावं. हा संपूर्ण प्रवास तुम्हाला एका नवीन भविष्याकडे घेऊन जाणार आहे, जिथे तुम्ही स्वतःचे शिल्पकार असाल. आता मागे वळून पाहणं पूर्णपणे सोडून द्या. गाडी चालवताना जर ड्रायव्हरने सारखं मागच्या आरशात पाहिलं तर समोर अपघात होणारच. तसंच आयुष्यात जर तुम्ही फक्त जुन्या जखमा आणि जुन्या माणसांचा विचार करत राहिलात तर तुम्ही तुमचं सुंदर भविष्य कधीच पाहू शकणार नाही. जे झालं ते विसरून जा, कारण निसर्ग आपल्याला रोज नवीन सकाळ देतो. ती जुनं रडगाणं गाण्यासाठी नाही, तर नवीन सुरुवात करण्यासाठी. आपल्या सुखाचे मालक स्वतः बना, कारण या जगात तुम्हाला हसवणारे कमी आणि तुमच्या दुःखावर मीठ चोळणारे जास्त आहेत. यशाचा मार्ग सुरुवातीला धुसर वाटू शकतो, धुकं असू शकतं, पण तुमचा संकल्प जर हिमालयासारखा पक्का असेल तर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्कीच पोहोचणार. तुम्ही कोणत्या गोष्टीला पात्र आहात हे तुम्हाला तोपर्यंत समजणार नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढत नाही. ज्या ठिकाणी तुमच्या कष्टाचा अपमान होतो तिथून सन्मानाने बाहेर पडा. तुमचं भविष्य हे तुमच्या आजच्या एका निर्णयावर अवलंबून आहे. स्वतःला इतकं बदलून दाखवा की ज्या लोकांनी तुम्हाला नाकारलं होतं त्यांना त्यांच्या आयुष्यातील सर्वात चुकीचा निर्णय घेतल्याचा पश्चाताप झाला पाहिजे.
शेवटी एका प्रभावी विचाराने या प्रवासाचा समारोप करूया. हे आयुष्य तुमचं आहे आणि ते कसं जगायचं हा अधिकार फक्त आणि फक्त तुमचा आहे. लोक तुमच्याबद्दल काय बोलतात याने तुमच्या प्रगतीचा वेग मंदावता कामा नये. तुम्ही स्वतःमध्ये एक संपूर्ण ब्रह्मांड सामावून आहात हे विसरू नका. स्वतःला बदलण्याची ही प्रक्रिया कदाचित थोडी कठीण वाटेल. कधी कधी तुम्हाला हार मानल्यासारखं वाटेल, पण त्या क्षणी स्वतःला सांगा की अजून माझा शेवट झालेला नाही, ही तर माझ्या नवीन पर्वाची सुरुवात आहे. आज जे लोक तुमच्याकडे दुर्लक्ष करत आहेत, उद्या तेच तुमची अपॉइंटमेंट घेण्यासाठी रांगेत उभे असतील. फक्त विश्वास स्वतःवर ठेवा, थोडा संयम बाळगा आणि आपले कर्माशी प्रामाणिक राहा. तुम्ही जेव्हा स्वतःचा आदर करायला शिकता तेव्हा हे संपूर्ण जग तुमच्या समोर नतमस्तक होतं. लक्षात ठेवा, तुमची ही नवीन आवृत्ती केवळ तुमच्यासाठी नाही, तर त्या प्रत्येक व्यक्तीसाठी एक जळजळीत उत्तर असेल ज्याने तुम्हाला कधीतरी मातीत गाडण्याचा प्रयत्न केला होता. उठा आणि स्वतःच्या एका अशा प्रवासाला सुरुवात करा जो जगाला तुमचा विचार करायला भाग पडेल. तुम्ही आज जो निर्णय घ्याल तोच उद्याचा तुमचा इतिहास असेल. स्वतःला बदलणं म्हणजे स्वतःला संपवणं नाही, तर स्वतःला अधिक शुद्ध आणि शक्तिशाली करणं आहे. हा व्हिडिओ फक्त ऐकण्यासाठी नव्हता, तर तो तुमच्या आतल्या ज्वालामुखीला जागी करण्यासाठी होता. जर तुम्हाला हा विचार पटला असेल आणि तुम्ही स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी तयार असाल तर आजपासूनच त्या दिशेने पाऊल टाका. तुमचं यश हे तुमचं नसेल तर ते तुमच्या बदलाचं फळ असेल. जगाला दाखवून द्या की तुम्ही कोण आहात. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही आरशात बघाल तेव्हा तुम्हाला एक असा माणूस दिसला पाहिजे जो कोणाच्याही सहमतीचा मोहताज नाही, जो स्वतःच्या अटीवर जगतो आणि ज्याला स्वतःचा अभिमान आहे. तुमची वेळ आता सुरू झाली आहे. या प्रवासात तुम्ही एकटे नाही आहात. तुमचे कष्ट आणि तुमची नियत तुमच्या सोबत आहे. स्वतःला बदला, जग आपोआप बदलेल. धन्यवाद.